तर नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आपण 7 दिवसाचे गणपती सोडून आपण मुंबईला आलेलो. तर आता परत आपण गावाला चाललो आहे विसर्जनाला 11 दिवसाच्या गणपतीसाठी. तर आता आपण आलो आहे CSTला, प्लॅटफॉर्म क्रमांक 14ला बँगलोर ट्रेन, बँगलोर CST Bangalore ट्रेनने आपण चाललो आहे गावाला. पण आताच इन्फॉर्मेशन समजली आहे की गाडी लेट आहे, 12:20चा टाईम दाखवतो आहे. तर किती गर्दी आहे ती बघूया आता आपण. इथे गाडी लेट दाखवते, 12:20चा टाईम आहे. ॲक्च्युली टाईम 10चा टाईम आहे तिचा, तर 12:20चा टाईम दाखवते रेल्वे. या बघूया आपण लाईन किती आहे जनरल. तुम्ही बघू शकता इथे आपली बँगलोर ट्रेनला किती लाईन लागली आहे. उद्या गणपती विसर्जन आहे 11 दिवसाचे आणि एवढी लाईन लागली आहे बघा. मी विचार केला की 10 वाजता गाडी सुटेल, आरामशी जायला होईल, पण जनरलला आता उद्या विसर्जन 11 दिवसाचे तरी पण किती कोकणवासी गावाला चालले ते बघा. हे बघा एवढी लाईन आहे. 3 डबे असतात जनरलचे, भेटेल आरामशी बसायला, बसायचा काही विषय नाही. पण ही गाडी कधीच खाली नाही. हे बघा इथून गाडी लाईन चालू झाली बघा लास्टपर्यंत. जवळजवळ मला वाटतं एक 50च्या वर पब्लिक उभं आहे. हां, किती लेट आहे, 12:20चा टाईम दाखवते गाडी.
हां, लेट आहे.
ते समोर तिथून दाखवणार, तिथून लाईन लागली आहे. 50 ते 60 लोक आहेत अशी लाईन उभी. बघूया आपल्याला आता जागा तर भेटेल, जागेचा विषय नाही भेटेल. गाडी आली आपली बँगलोर एक्सप्रेस. सगळे लाईनमध्ये उभे राहिले. 11:45 वाजले, 12:20चा टाईम सांगताय सुटायचा.
तर बँगलोर एक्सप्रेस पूर्ण ट्रेन खाली आहे, एवढी काय भरली नाही आहे. जेवायला. गाडी आपली 12:20ची इथे आता लागली आहे. आपण जनरल डब्यात आपल्या सीट भेटली आहे बसायला, विंडो सीट भेटली आहे चांगली. जेवण झालं आता आपलं. आता 12:20ला सुटेल इथे CSTवरून.
मी हो ना, कमीत कमी 2 वर्षांनी तरी पहिलं बसतंय खाली, नाही तर मी खाली जरी जागा असली तर खाली बसतो.
बघा, ही सीट भेटली. गाडी सुटली आहे CSTवरून, आता रवाना झाली आपल्या कोकणात. उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन. सर्व आपले कोकणवासी जेवढे तेवढे प्रमाणात नाही आहे, पहिल्या एवढ्या थोडे प्रमाणात आहे. चला, CSTवरून गाडी सुटली आहे बरोबर 12:20ला. CSTवरून गाडी सुटली आपली बँगलोर एक्सप्रेस 12:20ला बरोबर. सकाळी किती वाजता पोहोचते काय माहिती. जनरल डब्यामध्ये आपल्याला विंडो सीट भेटली आहे. चला, आता आपला प्रवास चालू झाला आहे. लोकल आपली पूर्ण खाली आहे. रात्रीचे 12 वाजून निघले, CST सुटलेली लोकल आहे बघा. पूर्ण ट्रेन खाली आहे बघा. आता आपला नेक्स्ट स्टॉप असेल ठाणे, पनवेल, रत्नागिरी आणि नंतर कणकवली. आता गाडी जवळजवळ 2 तासच्या वर लेट झाली, लेट सुटली आहे. तर बघू किती वाजता पोहोचते कणकवलीला. गाडी ठाण्याला पोहोचली आहे. गाडी ठाण्याला थोडीफार गर्दी आहे बघा.
जास्त गर्दी नाही, थोडीच आहे, जास्त नाही गर्दी.
बाबू ये इकडे बसे. अरे नाही, इकडे येणार नाही कोण. त्यांचा डबा वेगळा आहे, तो पाठी आहे.
यांचा डबा मागे, गर्दी नाही आहे एवढी.
मागे गर्दी नाही तर गर्दी नाही. अरे तू झोप आहे, झोप तू वरती.
नाही, कोण नाही, गर्दी नाही रे, बंद, झोप जा.
आपल्याकडे गर्दी नाही.
अरे त्यासाठी डबा आहे सेपरेट मागे, पुरा खाली डबा आहे. गाडी सुटले ठाण्यावरनं, जास्त गर्दी नाही आहे अशी एवढी, नॉर्मल आहे.
अरे हाय ना. जाओ दोस्त फोन करता
गणपतीच्या दिवसात लोकल चालू ठेवले कंटिन्यू, शनिवार रविवार. जी 2 तासासाठी जी लोकल बंद असते ती लोकल चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. ठाणा स्टेशन, ठाणा स्टेशन सुटली गाडी आपली. आता पनवेल स्टॉप आहे पुढचा.
आता समजा आता एवढं पनवेलला कोण आहे?
पनवेलला कोण नाही. ठाणा रेल्वे स्टेशन 1:15 वाजलाय. चला आता नेक्स्ट स्टॉप पनवेल गेला आता. दिवा रेल्वे स्टेशन. आता आपल्या कोकण रेल्वेचा आपला ट्रॅक आता चेंज झाला आहे. लोकलचा ट्रॅक सोडला आहे आता. आता आपल्या कोकण मार्गात दिव्यातनं ट्रॅक चेंज करून आता गाडी पनवेलच्या मार्गे लागली आहे. जी समोर आहे ती दिवा सावंतवाडी एक्सप्रेस. एवढ्या रात्री पण लोकलला किती आहे बघा. गाडी पनवेलला पोचले.
पनवेलला कोण आहे एवढ्या ह्या गाडीला? पनवेलला कोण येणार नाही. ते कोकण कन्यामध्ये गेले सर्व. बस.
2 वाजले.
ते गाडीवर जाऊन झोप आराम कर.
मस्त थंड असं क्लायमेट झालं आहे.
तुझे पाय आहे, तू झोप त्याच्यावर.
कोण नाही, सगळे गेले कोकण कन्या तुतारीने.
मी पण ते झोपतोय भाई, मला झोपूच आहे आधी.
चादर नाही ना. थांब थांब, थोडा वेळ बस. हो भाई, तू बस.
हो, चादर आणला.
चल, मी येतो.
पाऊस आला बघा, पाऊस सांगितलाय 2-3 दिवस.
हो, खरंच झोपले दोघं पण. जागत नाही दोघांना पण. एवढा पण नाही.
सकाळचे 5 वाजले, आपण चिपळूणला पोचलो. चिपळूणला क्रॉसिंगला थांबले. संगमेश्वरला पोचले. मुंबईला जायची कोकणवासींची गर्दी बघा. क्रॉसिंगला उभी राहिली गाडी. रत्नागिरी दिवा पॅसेंजर गाडी येते. 6:45 झालेत. ते बघा समोर आले. रत्नागिरी सुटलेली दिव्याला जाणारी पॅसेंजर गाडी, संगमेश्वर स्टेशन. कोकणवासियांची गर्दी, परतीचा प्रवास. चहा गरम, चहा गरम, चहा गरम करत चहा चहा पित. तरी सीट बाय सीट पॅक आहे गाडी. रत्नागिरी दिवा पॅसेंजर दुपारी 2 वाजता पोचेल दिव्याला. पूर्ण गाडी पॅसेंजर असते, अनरिझर्व डबे सर्व. तर आता आपली गाडी निघेल.
दिवा पॅसेंजर पण निघाले, आमची ट्रेन पण निघाली इकडे. चला, ही दिव्याला जायला निघालेली आहे. सुंदर असं धुकं पडलंय. तर 7:45 झालेत, गाडी रत्नागिरीला पोचली आहे. 2 तासच्या वर गाडी लेट. 2-3 ठिकाणी क्रॉसिंग लागली, त्यामुळे अजून लेट झाली. एक्स्ट्रा गाड्या चालू आहेत गणपती स्पेशल, त्यामुळे क्रॉसिंग लागते.
तो आता झोपलो तो वळवळ.
फायनल रत्नागिरीला पोचलो. आता इथून 2 तास कणकवली.
माका असा हालचा वाजी.
स्टेशनचं काम चालू वाटतं.
बडबड करी काय झोपेत.
बघूया, चहा वगैरे घेऊया थोडीशी. वडापाववाले
माझ्याकडे
रत्नागिरी.
पाटलाला घराच्या पाटलाला गावात
तर रत्नागिरी स्टेशनला पोचलो आहे. चहा बिस्किट वगैरे खाऊन झालं आहे. इकडे कोकणवासियांची रिटर्न जायची तयारी चालू आहे मुंबईला.
003 दादर सावंतवाडी एक्सप्रेस च्या प्लॅटफॉर्ममध्ये आज बदल केला आहे. ही गाडी आज प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या ऐवजी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येईल. कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली सावंतवाडी 110.
फायनली कणकवलीला पोचलोय.
दिवा गाडी आहे.
दिवा गाडी आहे.
2 मिनिटात फोन करतो, 2 मिनिटात.
4 तास गाडी लेट झाली.
गेला.
मग फक्त झोपा गाव लावायचं जरा व्यवस्थित. हा, सगळी लोक ती तुतारी आणि कोकण कन्याकच गेली. हा, थांबू दे गाडी, गाडी थांबू दे. तर मुंबईला परत आलो. गणपतीला मजा येते गावाला. आता विसर्जनाला आज आलोय. 12:20ला सुटलेली गाडी 10 वाजता कणकवलीला पोचली.
कंटाळा आला होता का? नशीब पाऊस नाहीये.
हा, पाऊस मागे पडत होता वैभववाडीला. समोर बघताय ती दिवा गाडी चालली दिव्याला.
गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit the moving train.
आले, उभी आहे रिक्षा. कोकणवासी बघा आले सगळे गणपती विसर्जनाला. 11व्या दिवसाचं गणपती विसर्जन. मग काय काय म्हाळाक पण इले असतील, म्हाळ करून जाऊच असतं. मँगलोर एक्सप्रेस गेली मडगाव.
चला, फायनली आता पोचलोय कणकवलीला. ऑटो मारून घरी बसलो. आता चाललोय गणपतीसाठी हार घ्यायला आणि पेपर घ्यायचा, न्यूज पेपर. घरी पाऊस नाही ना गावात? मुंबईत हा पाऊस.
आज लालबागच्या राजाने पकडलं ना तो पाऊस पडला.
हा, मुंबईत पाऊस हा. काल पण मी माका भिजवलं, एवढं पाऊस, दिवसभर पाऊस पडत होता.
काय माहिती आहे हो.
हा.
इकडे जाताना येताना होतो, आता जाताना होतो.
हा, त्या दिवशी गावली बरोबर बायकोनी.
हो हो, थांबलेलं
हा.
बारक्याच लागल्या.
हा.
तो भारी आहे.
मार्केटचं लक्ष भारी आहे.
हा, तो हुशार आहे तो.
त्याने एकदा बघितल्या माणसाक बरोबर ओळखतलं.